सो अकरा ज्या मागण्या आहे त्याच्याबद्दल आम्ही यांना लेखीमध्ये आश्वासन देतो आहे. ज्या मागण्या आहे त्या आम्ही यांना लेखीमध्ये देतो आहे पूर्ण. आता एका तासामध्ये यांना लेखीमध्ये देतो आहे.
काय काय प्रामुख्याने मागण्या तुम्ही मान्य केलेल्या आहेत?
सो मागण्या ज्या आहे यांच्या सगळ्या रास्त मागण्या आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की इथे भरपूर प्रमाणामध्ये बिबटची संख्या वाढलेली आहे आणि बिबटची संख्या जी आहे ती सगळीच्या सगळी ऊसाच्या शेतीमध्ये आहे, ती काही जंगलांमध्ये नाही आहे.
आणि आजूबाजूला एक किलोमीटर दोन किलोमीटर यापर्यंत आवाज आमचा पोहोचत जातो. जे प्रवासी एस टी त्याच्यातील जे सहकारी जे माता भगिनी असतील त्यांनाही विनंती आहे, आपण या ठिकाणी भोजनाचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी यायचे.
आणि त्यांची जी काही संख्या वाढली आहे ती संख्या कंट्रोलमध्ये घ्यायचा बेसिकली असा निर्णय झालेला आहे. त्याच्याबद्दलचा जो काही प्रस्ताव आहे तो ऑलरेडी केंद्र शासनाला दिलेला आहे आणि आम्ही लवकर त्याची वाट पाहतोय. जसा तो प्रस्ताव मंजूर होईल लवकरात लवकर त्याच्याबद्दलच्या जी काही प्रक्रिया आहे ती करण्यात येईल.
बिबट्यांची संख्या किती आहे?
नक्की अकरा मागण्या अकरा अकरा मागण्या त्यांनी खरं तर मान- मागितल्या होत्या, त्याच्यापैकी किती मागण्या तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना लेखी देणार?
आणि दहा वाजल्यापासून तर आतापर्यंत नऊ वाजेपर्यंत पोलीस प्रोटेक्शन तुम्ही आम्हाला
आम्ही सगळ्या मागणी ज्या दिली केलेल्या आहेत त्याच्याबद्दल सकारात्मक आमची भूमिका त्याच्यामध्ये मांडलेली आहे आणि त्यांना आम्ही लेखीमध्ये देतो आहे.
किती बिबट्यांची संख्या आहे साधारणतः आता?
या ठिकाणी मदत केली, आपले कोणी सहकारी असतील त्यांना सर्वांना विनंती आहे, आपण या ठिकाणी भोजनासाठी बसायचं.
बघा, आपल्या चार तालुक्यामध्ये असं सांगणं कठीण आहे, पण डब्ल्यू आयचा याच्यामध्ये एक रिपोर्ट आहे ज्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की प्रत्येक दहा स्क्वेअर किलोमीटरमध्ये आठ साधारणतः बिबट्यांची संख्या इथे असू शकते.
केस इकडे घेणार.
नाही, तुम्ही बोलताना मग अशी म्हटलात की तुमच्या प्रत्येकाच्या शेतात एक बिबट्या असेल, ही संख्या.
पोलीस कर्मचारी सर्वांना विनंती आहे, आपण या ठिकाणी भोजनासाठी यायचं.
काय होतं आहे इथे, जेव्हा प्रत्येकासोबत आपण चर्चा करतो आहे तर प्रत्येक शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की मी आज सकाळी बिबट बघितलं, रात्री बिबट बघितलं, संध्याकाळी बिबट बघितलं. प्रत्येकाच्या फॅमिलीला बिबट हा माहिती आहे, पिल्लं माहिती आहे, नर हा माहिती आहे, कधी फॅमिली फिरते आहे असे माहिती आहे. तर हे प्रत्येकाकडून जेव्हा आम्ही ऐकतो, बोलतो, चर्चा करतो तर प्रत्येकाचा जो काही अनुभव आहे तो आम्हाला भेटतो, ऐकायला मिळतो. असं नाही आहे की शंभरपैकी पाच लोक बोलत आहेत, इथे शंभरपैकी शंभर लोक बोलत आहेत की आम्ही सकाळी बिबट्या बघितला, आमच्या घरासमोर बिबट आला आणि अर्धा तास बसून राहिला. याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक शेतकऱ्याच्या आजूबाजूला बिबटचा वावर आहे.
ग्रामस्थांचा तुमच्यावरती रोष आहे, वन विभाग आत्मपरीक्षण करणार आहे का?
डेफिनेटली प्रशासनाचा आत्मपरीक्षणाचा हा आपला टाईम आहेच आहे.
आणि सर्वांना विनंती आहे, आपल्याला याच ठिकाणी थांबायचे, बसायचे आणि याच ठिकाणी झोपायचे.
भरपूर त्यांच्या अशा मागण्या आहे, भरपूर लोकांच्या अशा काही वेदना आहे, मला असं वाटते प्रशासनाने त्या समजायला पाहिजे आणि ह्या ज्या काही वेदना आहे त्या आम्ही डेफिनेटली आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आणि आमच्या विभागाचे जे मंत्री आहेत त्यांना पण कळवणारच आहोत.
तरी कुणीही जाग्यावर हात ठेवू नका. आपलं पात्र उचलून रस्त्याच्या बाजूला आपण टाकायचे आणि सहकार्य करायचे.
बिबट्याला ठेवलेलं खाद्य वन विभागाचे कर्मचारी खातात, हे कितपत योग्य आहे?
नाही, तसं जर काही असेल तर ते
सकाळपासून जे सहकार्य केले ते
आंदोलनात
अत्यंत चुकीचं आहे.
सहकार्य आतापर्यंत करायचे, सकाळपर्यंत
आंदोलनात तुम्हाला निदर्शनास आणून दिलं ग्रामस्थांनी,
हो, बरोबर आहे.
करायचे. सर्वांना विनंती आहे,
ज्या कोंबड्या बिबट्याला खायला दिल्या त्याच तुमच्या कर्मचाऱ्यांनी खाल्ल्या.
नाही नाही तसं चुकीचं आहे. असं ज्या ज्या त्यांच्या अशा ज्या काही कंप्लेंट्स असतील तर मला असं वाटतं त्याच्यावर डेफिनेटली आम्ही बघू आणि कारवाई पण करू.
कुणीही जागेवर हात ठेवू नका.
शेतकऱ्यांना कुठेतरी अं, ट्रॅक्टर घेऊन स्वतःला जावं लागतं.
अनेक गावचे प्रवासी गाडी किंवा कुणी असतील त्यांना विनंती या ठिकाणी
सगळी कामं जर शेतकऱ्यांनी करायची तर मग वन विभाग करतंय काय?
नाही नाही, वन
मग हा जो
भोजन चालू आहे,
विभागाचंच काम
खर्च होतो
या ठिकाणी
आहे.
हा जो खर्च होतो हा शासनाच्या दप्तरी लिहिला जातो, मात्र प्रत्यक्षात हा खर्च शेतकरी करताना दिसतोय.
यायचं.
मग हा भ्रष्टाचार कोण करतोय?
नाही बघा, आपण जेव्हाही अशी काही सिच्युएशन झाली तर पिंजरा हे वन विभागाचं काम आहे लावायचं, त्याच्यामध्ये जे भक्ष्य आहे ते वन विभागाचं काम आहे, तिथे कॅमेरा ट्रॅप लावायचं वन विभागाचं काम आहे.
हे पहा, कोणीही पाठीमागे राहू नका. कोण जेवायचं राहिला असेल त्यांना विनंती, समोरच्या बाजूला भरपूर जागा आहे. या ठिकाणी लाईटची व्यवस्था केलेली आहे.
हे सगळ्यांमध्ये वन विभागानेच बेसिकली करायचं आहे.
पण ते
आप
तरी सर्वांना विनंती,
होताना दिसत नाहीये, शेतकरी
नाही,
आपण भोजनासाठी या ठिकाणी बसून घ्यायचे.
करतायत हे तुमच्या निदर्शनास आणून दिलंय.
येस,
त्यामुळं जे अधिकारी हे जे करतायत यांच्यावरती तुम्ही थेट कारवाई काय करणार आहेत का?
करणार. आता मला एक दोन नावं माहीत पडले, मी इमिजिएटली सांगितलं की त्यांच्यावर कारवाई करा.
सस्पेंड करणार की काय?
बघा, थोडीफार चौकशी करून त्यांच्यावर कारवाई आम्ही करणारच आहे.
वन विभागाचे कर्मचारी नागरिकांना वागणूक देताना तुच्छतेची वागणूक देतात, त्यांच्याशी व्यवस्थित बोलत नाहीत, असाही रोष खरं तर सकाळपासून पाहायला मिळतोय.
बघा, शासकीय कर्मचाऱ्यांनी हंबलपणे राहून शासकीय सेवा केली पाहिजे. जो काही सामान्य शेतकऱ्याचा, सामान्य माणसाचा प्रॉब्लेम आहे तो स्वतःचा प्रॉब्लेम समजून त्याला डील केलं पाहिजे. मला असं वाटते प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्यांनी हंबल राहून त्यांचे प्रॉब्लेम, स्वतःचे प्रॉब्लेम समजून काम केलं पाहिजे.
हे पहा, सर्वांना विनंती, कोणीही पाठीमागे राहू नका. आता यानंतर शेवटची मीटिंग होईल, कारण का आपल्याला परत एक
असा उद्धटपणा जर केला तर मला असं वाटते शासन काही त्याचा पगार देत नाही.
पण ह्या भागात असं होताना दिसत नाही वन
मीटिंग आहे. तरी सर्वांना विनंती,
आम्ही
विभागाच्या बाबतीमध्ये.
आपण भोजनासाठी या ठिकाणी बसून घ्यायचे.
बघा, आम्ही याच्यावर आमच्या ज्या आपल्या आता जी मीटिंग चालू आहे झाली त्याच्यामध्ये जे काही आम्ही ऐकलं, प्रत्येकाची प्रतिक्रिया आम्ही समजली, त्याच्याबद्दल डेफिनेटली आम्ही कारवाई करू, हे मला असं वाटतं.
समोरच्या बाजूला माता भगिनींच्या बाजूला जागा आहे, या बाजूला जागा आहे. तरी आपल्या सर्वांना विनंती आहे, कोणीही पाठीमागे राहू नका आणि आपण भोजनासाठी या ठिकाणी बसून घ्या.
उद्या उद्या मीटिंग होणार आहे अ, मंत्रालयामध्ये. अ, काय त्याचं नक्की प्रयोजन, काय काय त्याच्यामध्ये विषय मांडले जातील आणि ह्या घटनेची त्याच्यामध्ये काय काय चर्चा होईल?
जी जी याच्यामध्ये उद्या सकाळी साडेदहा वाजता मंत्रालयामध्ये माननीय वनमंत्री गणेशजी नाईक यांनी जी काही घटना झाली आहे या घटनेच्या अनुषंगाने तातडीची बैठक बोलवली आहे. बैठकीमध्ये जेवढेही संबंधित अधिकारी आहे सगळ्यांना बोलवलेलं आहे. आज जे प्रत्येक इथे शेतकऱ्यांची किंवा गावकऱ्याची जी काही भूमिका होती, जी मागणी होती आणि ज्या अकरा मागणी त्यांनी आम्हाला दिल्या त्या प्रत्येक मागणीबद्दल आम्ही आमचं हे जी इथलं चर्चा आहे ते आम्ही तिथे त्यांना उद्या
जे कोणी प्रवासी असतील त्यांना सर्वांना विनंती, आपल्यासाठी सुद्धा या ठिकाणी भोजन आहे.
वन वनमंत्र्यांनी एक खंत व्यक्त केली, जुन्नरचे
मांडणार आहे.
आरगडे पाहुणे माईक जवळ यायचे.
बिबटे तुमच्या कर्मचाऱ्यांनी ठाणे जिल्ह्यात नेऊन सोडलेत. म्हणजे वन मंत्र्याच्याच
सर्वांना विनंती, आपलं पात्र आहे या ठिकाणी.
वनमंत्र्यांना असं बोलावं लागतंय कुठेतरी, म्हणजे जुन्नरचे
माता भगिनी, तुम्हाला विनंती,
जुन्नरचे बिबटे
बिबटे तुम्ही
पुरुष वर्ग
ठाणे
तिथपर्यंत सोडतायत
हात करू नका.
जिल्ह्यामध्ये सोडलेत असं त्यांनी दावा केला.
आपल्याला याच ठिकाणी
नाही, याच्याबद्दल
हे वनमंत्र्यांनी बोललंय.
बसायचं, याच ठिकाणी झोपायचं.
मला मला माहिती नाही सर काय बोलले.
वन वनमंत्र्यांनीच स्वतः सांगितलं अमोल कोल्हेंना की तुमच्या जुन्नरचे बिबटे वन कर्मचाऱ्यांनी आमच्या भागात आणून सोडलेत.
आपला आंदोलनाचा लढा जोपर्यंत यशस्वी होत नाही तोपर्यंत आपण याच ठिकाणी आहोत.
नाही, मला असं वाटतं मी आमच्या कर्मचाऱ्यांसोबत तसं डिस्कस करतो की तसं काही झालेलं आहे का प्रकार.
तरी सर्वांना विनंती, आपण आपलं पात्र, पाण्याची बॉटल सर्व उचलून एका बाजूला टाकायचं,
तुमचे कर्मचारी मोठ्या प्रमाणामध्ये पैसे घेत असल्याचाही आरोप खरं तर इथे नागरिकांनी केलेला आहे.
नाही, मला असं वाटते असे आरोप असतील तर त्यांनी माझ्याकडे काहीतरी कंप्लेंट करावं, मी त्याची
सहकार्य करायचं.
नाही, इथं इथं आंदोलन स्थळावरती झालं,
चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करतो.
चला, त्यानंतर जे दुसरी पंगत बसत आहे, कोणाला बसायचं असेल त्यांनी बसून घ्या.
जेसीबी पकडल्यानंतर अडीच लाख रुपयाची रक्कम घेतली गेली. आंदोलनस्थळी नागरिकांनी आरोप केले.
आरगडे
मग बघा, असं जर काही तक्रार असेल, मला असं वाटते त्याची थोडंसं त्याची जर कल्पना आम्हाला दिली तर आम्ही शहानिशा करून आमच्या कर्मचाऱ्यांवर कारवाई
आरगडे दाजी, तुम्हाला विनंती, आपण माईक यायचं.
आंदोलनस्थळी नावं वगैरे सगळं सांगण्यात आलं.
कारवाई तर आता जी काही नावं आली आहे ना, मी इमिजिएटली सांगण्या सांगितलं आहे की शहानिशा करा आणि त्याच्यावर कारवाई करा.
सचिन बोंडे आपली वाट पाहत आहे. अर्धवट जागी आपण माईक जवळ यायचं.
तुमचे अधिकारी कुठेतरी कमी पडतायत का या कर्मचाऱ्यांवरती आळा घालण्यासाठी?
बघा, आता कसं आहे की शासनामध्ये जर काही अशा प्रकारच्या गोष्टी होत असतील तर त्याला आम्ही सपोर्ट करणार नाही, त्याच्याबद्दल आम्ही कारवाई करू.
चला, ज्या कोणाला या ठिकाणी भोजनासाठी बसायचं त्यांना विनंती, आपण बसून घ्यायचं.
आमच्या फक्त निदर्शनास आलं की आम्ही त्याच्यावर कारवाई करू.
ही सगळ्या कारवाई किती दिवसात होतील साधारणतः?
बघा, आता ज्या आपण अकरा मागण्यांबद्दल बोलतोय त्याच्या टाईमलाईनच आम्ही लेखीमध्ये देतो आहे.
नाही, या क- तुमच्या कर्मचाऱ्यांवर
सर, कॅमेरा.
सर्वांना विनंती,
कर्मचाऱ्यांबद्दल ज्या काही तक्रारी येतील त्याच्यावर तर कारवाई आम्ही इमिजिएटली घेऊ.
आपण या ठिकाणी भोजनासाठी बसायचे.
यस,
ज्या आंदोलन स्थळावरती का तक्रारी आल्या त्या प्रामुख्याने किती दिवसात पूर्ण होतील?
रमेश शेठ येवले प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी हा भोजनाचा कार्यक्रम आहे, तरी सर्वांना विनंती,
नाही, पर्टिक्युलर आपल्याला सांगावं लागेल. आता प जसं एक दोन नावं मला त्यांनी सांगितले तर त्याच्याबद्दल तर आम्ही इमिजिएटली कारवाई करू.
आपण या ठिकाणी बसून घ्यायचे.
खरं तर वन विभागामार्फत बोललं जातं.
हेल्पलाईन नंबर वगैरे काय तो आपण
सो हेल्पलाईनबद्दल मी तेच आता सांगितलं की मला थोडंसं उद्या बघावं लागेल की कुठली अशी हेल्पलाईन आहे, त्याच्या दहा बारा लाईन्स असतील. एक लाईन हेल्प हेल्पलाईन आपण घेतली आणि जर त्याला दहा फो लोक फोन करत राहिले तर ती जर बिझी असेल तर हे नाही, तर त्या एका नंबरच्या दहा बारा आपल्याला लाईन्स घ्यावं लागेल. तशा प्रकारचं हेल्पलाईन आम्ही उद्या वर्कआउट करतो, परवा त्याला आम्ही घेतो आणि दोन तीन दिवसामध्ये आम्ही त्याला स्थानिक जे आपले वर्तमानपत्र असतील,
चला दादा, या
सध्या आता उत्तर पुणे
सोशल
बाजूला बसून घ्या.
जिल्ह्यामध्ये
मीडिया असेल, त्याच्यामध्ये आम्ही त्याला प्रसिद्धी देतो.
चला गावठी मंडळी, थोडी मदत करा, हेल्प करा.
ज्या पद्धतीने कर्मचारी फोन उचलत नाहीत किंवा कर्मचारी रिप्लाय देत नाहीत त्या पद्धतीने हेल्पलाईन मध्ये अशी कोणती त्रुटी राहणार नाही का?
नाही नाही राहणार नाही, कारण की तिथं चोवीस तास तिथे लोक फक्त हेच काम करतील.
सर्वांना विनंती, आपण दक्षिणेकडे बसून घ्या, जागा भरपूर आहे.
जसं आपलं कॉल सेंटर असतं, कॉल सेंटरमध्ये फोन येतात तर ते फोन घेतात आणि संबंधित कर्मचारीला जी काही कंप्लेंट असेल ती त्यांना पास पास ऑन करतात.
इथपासून नारायणगाव ते परत पुण्यापर्यंत बसलो तरी आपल्याला काही अडचण नाही, रस्ता मोकळा आहे.
तुमच्या वन विभागाकडून कळवलं जातं की बिबट्यांची संख्या खू- अं, बिबट्यांना पकडण्यासाठी पिंजऱ्यांची संख्या आहे ती खूप कमी आहे. उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये किती बि- पिंजरे आता सध्या आपल्याला अवेलेबल आहेत?
बघा, माझ्या माहितीप्रमाणे जे आता आमच्या स्टाफनी आम्हाला सांगितलं आहे तर साधारणतः टू फोर्टी टू आमच्याकडे ॲक्टिव्ह पिंजरे आहेत. आता होत काय की चारही तालुक्यामध्ये बिबट्यांचा इतका वावर आहे की सगळेच्या सगळे पिंजरे इन्स्टॉल केलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही दोनशे पिंजरे अजून ऑर्डर केली आहे. तर ऑर्डर केल्यानंतर त्यांचं जे काही मॅन्युफॅक्चरिंग चालू आहे बनावट, त्याला थोडा असा वेळ लागेल. जसं जसं त्यांनी
सांगा सर, किती वेळ लागेल त्याला? बिबट्याच्या
सगळ्या माझ्या बंधू भगिनींना विनंती आहे की जे कोणी राहिले असतील त्यांनी कृपया बसून घ्यावे, कारण की हे देवस्थ पंगत आहे,
साधारणतः त्यांनी आम्हाला एक किती तीस पंचेचाळीस दिवसामध्ये देणार ना, दोन एक तीस दिवसामध्ये आम्हाला दोनशे पिंजरे देणार.
तालुक्यात
त्यामुळे आपल्याला बसायचं आहे.
हो दादा, बाईट मध्ये नका बोलू,
कृपया
पिंजरे
बाईट मध्ये नका बोलू.
सगळ्यांना नम्र विनंती.
का वाढवले गेले नाही? कारण की जेव्हा एखाद्याचा मृत्यू जर बिबट्याच्या हल्ल्यामध्ये होतो तर तुम्ही पंचवीस लाख रुपये त्याला मदत करता, मात्र प- पिंजऱ्यांची संख्या वाढवण्यामध्ये विभाग का कमी पडतोय?
नाही बघा, आता कसं आहे की आता आता आम्ही दोनशे पिंजऱ्यांची ऑर्डर दिली आहे. जर आम्हाला असं वाटलं की त्या पण कमी आहे, आम्ही अजून दोनशेचं ऑर्डर देऊ.
बिबट्या निवारण केंद्रामध्ये किती बिबट्या तुम्ही ठेवू शकता एका वेळेस
हे पहा, या ठिकाणी अन्नदान हे
कुठे नाही, असं काही
माणिकडोहमध्ये?
सर्वांसाठी आहे.
क्षमता काय आहे त्याची?
हे निश्चित नाही आहे. सध्या क्षमता फोर्टी फाईव्हची फोर्टी फाईव्ह आहे ना तिथे क्षमता, फोर्टी फाईव्ह तिथे क्षमता आहे
आपला सर्वांना विनंती आहे, आपण या ठिकाणी पंक्तीला बसून घ्यायचे.
मोठी
आणि आमचे तिथे पिंजरे पण आहे, त्याच्यात पण बिबट आहे. तर आता जे नऊ पकडले आहे तिथे पिंपरखेडला, तर ते पण माणिकडोहलाच आहे.
हे पहा, जेवल्यानंतर पत्रावळी इकडे तिकडे टाकायच्या नाही.
या संपूर्ण घटनेविषयी किंवा या संपूर्ण आंदोलनाविषयी आपलं मंत्र्यांबरोबर किंवा आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर काही बोलणं झालंय का?
त्याच्यानंतर पाण्याच्या बॉटल्या इथं भरपूर पडलेल्या आहेत. इथं रस्ता एकदम चकाचक ठेवायचा, प्लॅस्टिक
हो हो
कशा
कुठं पडलं नाही पाहिजे.
प्रत्येक प्रत्येक प्रत्येक
पद्धतीने ठोस पावलं उचलण्याचं?
ज्याने त्यांनी उचलायचंय आणि काही इथं पिशव्या आहेत, त्या पिशव्यांमध्ये ते टाकायचे आणि ते रस्त्याच्या पलीकडे नेऊन टाकू.
घडामोडीचं प्रत्येक वरिष्ठ अधिकारी आणि मंत्री कार्यालयासोबत याची चर्चा झालेली आहे. जे जे काही होत आहे त्याचं प्रत्येकाचं आम्ही त्यांना अपडेट देतो आहे.
त्यामुळे रस्त्यावरती कुठल्याही प्रकारची घाण
त्याच अनुषंगाने उद्या सकाळी मीटिंग आहे. मला असं वाटतं त्या मीटिंगमध्ये आज जे काही झालं आहे ते अजून आम्ही त्यांना अजून अपडेट करू आणि जे काही पॉझिटिव्ह निर्णय घेता येतील या आपलं.
या आंदोलनादरम्यान
रुग्णवाहिकेसाठी तुम्ही काय उपाययोजना करणार?
आणि सर्वांना विनंती आहे, जे कोणी जेवायचे राहिले असतील त्यांना सर्वांना
रुग्णवाहिकेच्या काय उपाययोजना करणार आहेत? कारण की इथे लूट केली जाते रुग्णांची.
नाही, आम्ही प्रशासनाला डेफिनेटली आम्ही प्रशासनाला मागणी करू की आपल्या भागामध्ये रुग्णवाहिकेची संख्या वाढ वाढवायला पाहिजे इथे.
विनंती आहे, आपण या ठिकाणी जेवण्यासाठी बसायची कोणीही संकेत करू नका. दिवसभर
सर, आंदोलनादरम्यान अ, जाळपोळीचे काही प्रकार घडले,
कोणाची
जी
या संदर्भात अ, ग्रामस्थांना यातून सूट देणार आहात का की आपण तक्रार देणार आहात?
गाडी, मोठी गाडी असेल, ट्रॅव्हल्स असेल किंवा रस्त्यावरतील वाहन असेल, ड्रायव्हिंग लोक असेल, त्यांना सर्वांना विनंती आहे, आपण या ठिकाणी यायची.
नाही, तशा प्रकारचं तर अजून आम्ही काही विचार नाही केला आहे. मला असं वाटते तो लोकांचा आक्रोश होता, आता त्या आक्रोशाला समोर आम्हाला जावं लागलं, ती दुर्दैवीच आहे.
हा हा त्याबद्दल तक्रार देणार नाहीत आपण?
मला असं वाटते तसं तर आम्ही अजून काही विचार नाही केला आहे, ते दुर्दैवी आहे. ते
अ, ग्रामस्थांची समजूत काढण्यात तुम्ही यशस्वी ठरला आहात का आता?
बघा, प्रशासनामध्ये मी एक खूप म्हणजे एक एक छोट एक छोटासा अधिकारी आहे ज्याच्यामध्ये मला काही रोल आहे. मला असं वाटते या याच्यामध्ये बाकी पण यंत्रणा पूर्णपणे सक्षम आहे. मी आमचा इथला जो काही आजचा संवाद आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आणि मला असं वाटते, मला म्हणजे खात्री आहे की आता ज्या हिशोबाने आम्ही सगळे इथे आलेलो आहे तर आपण नेक्स्ट अठ्ठेचाळीस तासामध्ये काहीतरी इथे आपण डेफिनेटली कारवाई होणारच आहे.
Okay, Hindi Hindi.
Thank you.